नमस्कार काकू, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सरिता रवींद्र टिबोळे.
बरं, तुम्हाला काय त्रास होत आहे?
माझा हा कमरेपासून डावा पाय खूप दुखत होता, तर खूप खूप पेन होत्या मला.
तुम्हाला कधीपासून ह्या वेदना होत होत्या?
तरी एक वर्ष होती ना.
बरं, तेव्हा कितपत त्रास व्हायचा तुम्हाला?
खूप माझे भयंकर त्रास होता, खूप पेन होत्या मला की मला दुसऱ्याच्या साहाय्याने चालावं लागत होतं, उठता बसता येत नव्हतं. आणि मग आम्ही डॉक्टरकडे गेलो, MRI केला, CT scan केलं, फोटो काढले. डॉक्टर म्हणे ऑपरेशनचं पहिले ते. तर मग आम्ही ऑपरेशनचं
तेव्हा त्यांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
की तुम्हाला सायटिका आहे, नस दबलेली आहे तुमची, तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल.
बरं. बरं, मग त्यापुढे तुम्ही काय केलं?
नाही, मग आम्ही काही म्हणजे केलंच नाही काही. मग हे डॉक्टर दीपक पाचपोरकडे आलो आम्ही.
बरं.
मी डॉक्टर साहेबांना दाखवलं, मग डॉक्टर साहेबांनी माझ्या उपचार केले, पंचकर्म केला, अजून मला ट्रीटमेंट दिली, त्याच्यामुळे मला आराम झाला.
बरं, आता तुम्हाला कसं वाटतंय?
माझं आता पूर्णपणे चांगले बरे झाले मी आता.
तुम्ही तुमचे कामं सगळे व्यवस्थित करू शकता?
माझे कामं मी पूर्ण करू शकते, म्हणजे सर्वच कामं करते आता. तेव्हा मला डॉक्टर साहेबांनी 2 पोळ्या त्या सांगितल्या करायच्या.
बरं.
पण आता मी पूर्ण जणांचा स्वयंपाक करते आणि उठणं बसणं आणि बाहेर तीर्थयात्रेला पण जाऊन आले. तीर्थयात्रेला जाऊन आले, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ पायी पायी चालावं लागलं. तर आम्ही चार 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 किलोमीटर पण चालावं लागलं म्हणे, कारण ट्रॅफिक जॅम असल्यामुळे करूच नाही शकली.
हां. तेव्हा चालताना खूप त्रास व्हायचा असं काही होतं?
तेव्हा
सहज चालत होत्या जेव्हा तुम्ही तीर्थाला गेलात तेव्हा?
नाही, चालत होत्या.
व्यवस्थित झाली तीर्थयात्रा?
त्या पण तीर्थयात्रा व्यवस्थित तरी त्यानंतर डॉक्टर साहेबांना बोलावलं, त्यांच्याकडे आली. डॉक्टर साहेबांनी मग काही त्रास होत काही नाही, काहीच त्रास नाही झाला.
बरं.
एकदम चांगलं. आता मी पूर्णपणे एकदम बरी झाली.
बरं.
उठता बसता सर्व येते मला, मी ते कामं करू शकते. आता मी दवाखान्यातसुद्धा पायपी चालत येते, पायपी जाते.
आधी तुम्हाला ऑटोत यायला लागायचं.
ते आधी मला ॲटोतही मला बसता नव्हतं येत, बसता नव्हतं येत ॲटोमध्ये मला बसता येत नव्हतं.
हं.
आणि इथं पण उतरल्यानंतर या सिस्टरचा आधार घ्यायला लागत होता मला डॉक्टरच्या पायऱ्या चढताना हे ॲटोतून उतरल्यानंतर. पण आता मी पूर्णपणे बरी झाली. डॉक्टर साहेबांमुळे मला एकदम औषधामुळे एकदम डॉक्टर साहेबांनी मला ऑपरेशन टाळलं आणि पूर्ण बरी झाली.
धन्यवाद.
ते देव ठरले माझ्यासाठी.
हो, धन्यवाद.